शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनलला आताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सरकारने अतिवृष्टीची नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावी, पालकमंत्र्यांकडे शिशुपाल पटेल यांची मागणी. दमदार पावसावर शेतकऱ्यांनी केली हळद कापूस लागवडीला सुरुवात. भाव न मिळाल्यामुळे सोयाबीनचा पेरा कमी होण्याची शक्यता. तीन वर्षापासून शेगावातील लाभार्थी पीएम आवास योजनेच्या अनुदानापासून राहिले वंचितच. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, लवकरच मिळणार चार हजार रुपयाचा लाभ. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार व पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार म्हणजे दोन्ही एकूण चार हजार रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून येत्या अठरा तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार हजार रुपये जमा होणार आहेत. मागणी वाढल्याने केळीच्या दरात तेजी, दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव वधारल्याने उत्पादक सुखावला. शेतकऱ्यांची सोयाबीन चाळीस आणि बियाणे शंभर रुपये किलो, साहेब कसं जगणार हो बळीराजा. राळेगाव तालुक्यात एकतीस कोटीचे पीक कर्ज वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. आष्टी कडा परिसरात उडीद पिकाला पसंती, भाव चांगला व कमी दिवसात रान मोकळे होत असल्याने शेतकऱ्यांचा वाढला कल. शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस, कृषी सेवा केंद्राकडे होते दुर्लक्ष, कृषी विभागाचा अजब कारभार, बियाण्याची जादा दराने होते विक्री.